नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी उकडीचे मोदक करणार आहे. त्यासाठी ही वल्ला नारळ घेतलाय आणि इथं गूळ चिरून घेतलेला आहे. तर जेवढा नारळ घेतलेला आहे वल्ला तेवढाच मी गूळ पण घेतलेला आहे, का तर आपण गव्हाच्या पिठामध्ये तिंबतो त्याच्यामुळं गोडपणा जास्त पाहिजे आपल्याला. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतले. ह्या तुपामध्ये मी थोडासा रवा टाकणार आहे. तर रवा आता छान असा भाजलेला आहे. मी ह्यात ओला नारळ टाकून घेते. ही पण आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर नारळाची पाठीमागची साईड मी काळी काढून घेतलेली आहे, फक्त मधला पांढरा गाभा घेतलेला आहे. ही पण एक 2 मिनिटासाठी आपल्याला ह्याचा ओलसरपणा जाऊ द्यायचा आहे. तर आणखी एक चमचा मी तूप टाकले आणि छान असा नारळ भाजून झालेला आहे. तर मी ह्यात आता गूळ मिक्स करते. गूळ आपल्याला ह्यात चांगला मिक्स करायचा आहे. विलायची आणि जायफळ बारीक करून घेतली, ती पण मी ह्यात टाकून घेते, म्हणजे गुळासोबत छान असं मिक्स होतंय. तर आता छान असा गूळ मिक्स झालेला आहे. तर मी ह्याला उतरून खाली घेते कढई. थोडं कढई थंड होते तोपर्यंत आपण आदन ठेवूया. आपल्याला उकडायचे आहेत मोदक. त्यात मी खाली पातेल्यात पाणी ओतलेलं आहे. मोदकाच्या चाळणीला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं अगोदर, म्हणजे मोदक खालून चिटकणार नाही. तर थोडंसं मी गव्हाचं पीठ जे आपण रोज चपातीला वापरतो ते पीठ मी तिंबून घेतलंय. तर एक 10-15 मिनिटं तिंबून ठेवलंय, त्याच्यामुळं मऊसूत पीठ असं झालेलं आहे. आपल्याला मोदक किती लहान मोठा करायचा त्याच्या अंदाजाने गोळा घ्यायचा आहे. तेल लावून ठेवलेलं आहे कणिक मी. सारण भरपूर घातल्यानंतर आपल्याला मोदक खायला छान लागतो, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं नाही. एकदम पातळ लाटी करायची आपल्याला हातावर. तर बघा अशा पद्धतीने मी आता सगळे मोदक बनवून घेते.
तर बघा, आता मी मोदक सगळे बनवून घेतले ते. आता हे 5 मिनिटं उकडायसाठी ठेवणार आहे मी. तर ह्याला न वाफ जाता असं झाकून ठेवणार आहे पॅक. तर छान असे मी मोदक उकडून घेतले ते. तर गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे त्याचा कलर लाल आलेला आहे. छान असं शिजले गेले, वापरले. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.